राज्याचा विस्तार. ज्यावेळी विजापूर राज्य अंतर्गत कलह आणि परकीय आक्रमणाच्या काळातून जात होते, तेव्हा महाराजांनी त्यांची सेवा करण्याऐवजी साम्राज्याच्या सुलतान विरुद्ध रणनीती आखण्यास सुरुवात केली. मावळ प्रदेश पश्चिम घाटाला लागून आहे आणि 150 किमी लांब आणि 30 किमी रुंद आहे. त्यांच्या संघर्षमय जीवनामुळे त्यांना एक कुशल योद्धा मानले जाते. या भागात मराठा आणि इतर जातीचे लोकही राहत होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी या सर्व जातींच्या लोकांना मावळ्यांच्या नावाने संघटित केले आणि त्यांच्याशी संपर्क करून त्यांची ओळख करून घेतली. त्यांनी युवकांना आणून किल्ल्याचे बांधकाम सुरू केले. पुढे मावळ्यांचे सहकार्य छत्रपती शिवाजी महाराजांसाठी अत्यंत महत्त्वाचे ठरले. त्यावेळी विजापूर घुसखोरी आणि मुघल आक्रमणांनी त्रस्त होते. विजापूरच्या सुलतान आदिलशहाने अनेक किल्ल्यांमधून आपले सैन्य काढून घेतले आणि ते स्थानिक राज्यकर्त्यांच्या किंवा सरंजामदारांच्या स्वाधीन केले. आदिलशहाच्या आजारपणाची आता विजापूरमध्ये चर्चा होऊ लागली आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी परिस्थितीचा फायदा घेत विजापूरमध्ये प्रवेश करण्याचे ठरवले. पुढे छत्रपती शिवाजी महाराजांनी विजापूरचे किल्ले काबीज करण्यास सुरुवात केली. छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रथम तोरणा किल्ला ताब्यात घेतला आणि नंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी रोहिडेश्वर किल्ला ताब्यात घेतला. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या एका दूताला आदिलशहाकडे पाठवले आणि सांगितले की, मी तुला आधीच्या किल्ल्याचा रखवालदारापेक्षा जास्त पैसे द्यायला तयार आहे. त्यामुळे हा प्रदेश काबीज करण्यासाठी महाराजांनी आदिलशहाच्या काही सरदारांना आपल्या बाजूने सामील होण्यासाठी आधीच लाच दिली होती. तेथून 10 किमी अंतरावर राजगडचा किल्ला होता. तिथे छत्रपती शिवाजी महाराजांना पकडले आणि आदिलशहाला ते मिळाले तेव्हा त्याने शहाजी राजाला छत्रपती शिवाजी महाराजांवर लक्ष ठेवण्यास सांगितले. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी चाकण किल्ला ताब्यात घेऊन कोंढाणा किल्ला जिंकला. औरंगजेबाने मिर्झा राजा जयसिंगला छत्रपती शिवाजी महाराजांचे 23 किल्ले ताब्यात घेण्यासाठी पाठवले आणि पुरंदर किल्लाही उद्ध्वस्त केला. त्यावेळी महाराजांना आपला मुलगा संभाजी याला मिर्झा राजा जयसिंगच्या स्वाधीन करावे लागले. म्हणून महाराजांनी कोंढाणा किल्ला ताब्यात घेतला. तानाजी मालुसरे यांना कोंढाणा किल्ल्यावर वीर मरण आले, म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्याला सिंहगड असे नाव दिले.
शहाजी राजेंना सुपा व पुण्याची जहागीरदारी देण्यात आली. सुपाचा किल्ला महादजी निळकंठरावांच्या ताब्यात होता. महाराजांनी रात्री सुपे किल्ल्यावर हल्ला करून किल्लाही ताब्यात घेतला. बाजी मोहिते यांना कर्नाटकात शहाजी राजांकडे पाठवले. त्यांचे सैन्यही छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात सामील झाले. त्याचवेळी पुरंदर किल्ल्याचा सरदार मरण पावला आणि त्याच्या तीन मुलांमध्ये गडाच्या वारसासाठी भांडण झाले. दोन भावांच्या निमंत्रणावरून छत्रपती शिवाजी महाराज पुरंदर किल्ल्यावर पोहोचले. महाराज हे 1647 पर्यंत चाकण नीरा प्रदेशाचे राज्यकर्ते होते. महाराजांचे सैन्य आता वाढू लागले होते, म्हणून त्यांनी रणांगणात उतरण्याचा निर्णय घेतला. महाराजांनी घोडदळ तयार करून आबाजी सौंदरच्या नेतृत्वाखाली सैन्य कोकणात पाठवले. लुटलेली सर्व मालमत्ता रायगडमध्ये सुरक्षित ठेवण्यात आली होती. कल्याणच्या राज्यपालाच्या सुटकेनंतर छत्रपती शिवाजी महाराज कुलाब्याच्या दिशेने निघाले.